गण गण गणात बोते श्री गजानन महाराज की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्री गजानन महाराजांचा प्रगट दिवस हे 8 फरवरी रविवार 2026 रोजी आहे. त्या दिवशी आपल्याला श्री गजानन महाराजांचा प्रगट दिवस साजरा करायचा आहे. गजानन महाराजांचे खूप खूप अनेक शिष्य आहेत. गजानन महाराज हे 23 फरवरी 1878 विदर्भातील शेगाव येथे लोकांच्या दृष्टीस पडले होते. त्यांचा हे प्रगट दिवस निमित्त साजरा केला जातो. ह्याला माघ वद्य सप्तमी म्हणतात. माघ वद्य सप्तमीमध्ये प्रथम हा ते शेगावमध्ये अवतरले होते. त्यासाठी हा दिवस भक्तांसाठी अत्यंत भक्तिपूर्ण असून ह्या दिवशी शेगावसह जगभरातील मठात महाराजांची पूजा, पालखी सोहळा आणि मुळातच गण गण गणात बोते ह्या मंत्राचा जयघोष केला जातो. गण गण गणात बोते हा मंत्र महाराजांना खूप आवडतो. ह्या दिवशी गजानन महाराज दिगंबर अवस्थेत सर्वप्रथम शेगाववासियांना दिसले होते असं म्हणतात. हा दिवस साजरा करण्याची पद्धत साधी आणि सोपी आहे. पहाटे लवकर उठून स्नान करून धूत वस्त्र घालून महाराजांची फोटो किंवा मूर्तीची पूजा करायची आहे. साध्या सोप्या पद्धतीने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर गजानन विजय जे लहान पोथी असती ती किंवा स्तोत्र किंवा गजानन बावन कशी किंवा गजानन महाराजांचे अध्याय असतात, हे आपण पठण करू शकता. आणि सगळ्यात साधं सोपं म्हणजे गण गण गणात बोते ह्या मंत्राचा जप तुम्ही निरंतर ठेवू शकता मनातली मनात. ह्या दिवशी शेगाव संस्थानामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सोहळा केला जातो. कीर्तन, पालखी वगैरे सगळंच निघते आणि मस्तपैकी साजरा केला जातो. ह्या दिवशी महाराजांचे नामस्मरण केल्याने भक्तांच्या मनोकामना निश्चितच पूर्ण होतात. महाराजांनी आपल्याला संपूर्ण आयुष्यात गण गण गणात बोते ह्या मंत्राद्वारे ईश्वरांच्या भक्तीचा संदेश दिला आहे. हा दिवस त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे आणि त्यांच्या स्मरणार्थ आणि त्यांच्या शिकवणीचे अनुसार करण्याचा दिवस आहे. गजानन महाराज हे आपले स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य होते. स्वामी समर्थ महाराज त्यांचे गुरु होते. गजानन महाराज स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणी अनुसार चालत होते. महाराजांना स्वामी समर्थ महाराज लहानपणीच दीक्षा दिले होते. गजानन महाराज हे स्वामी समर्थ महाराजांसोबत राहत होते. सगळ्यात आधी गजानन महाराज अक्कलकोटमध्ये महाराजांपाशी राहिले होते.
असं म्हणता, गजानन महाराजांची भक्ती केलो तर स्वामी समर्थ महाराज खुश होतात, कारण की आपले शिष्य जेव्हा वरती जाते तर आपले गुरु सगळ्यात आधी खुश होणारे गुरु असतात. आणि स्वामींची भक्ती केली, सेवा केली तर गजानन महाराज खुश होतात, कारण की ते त्यांचे गुरु आहेत, तर त्यांची आपण भक्ती करतो म्हणून असं म्हणतात. आपल्याला दोघांचंही नाव घ्यायचं आहे, दोघांच्याही स्मरणार्थ आपल्याला त्यांची सेवा जसं जमलं तसं त्याप्रमाणे करायचं आहे. आता गजानन महाराजांचे पारायण कोणी 3 दिवसीय करतं, कोणी 5 दिवसीय. तुम्ही 3 दिवस पारायण करू शकता. शुक्रवार, शनिवार, रविवारी समाप्ती, 6, 7, 8 तारखेला. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये करायचं आहे, काही ह्याचे जास्त अवघड नियम नाहीत. फक्त कोणतीही सेवा आपण करो, मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. कांदा लसण खायचं नाही, कारण की आपल्याला सात्विक कांदा लसण खाल्लं तर सात्विक म्हणल्या जात नाही. त्याच्यासाठी भाजी भाकरी, भाजी पोळी, वरण भात, भाजी पोळी खाऊ शकतो. कांदा लसण मांसाहार वर्ज्य. आज पण गजानन महाराजांच्या शेगाव इथे खूप अनेक भक्त जातच असतात आणि महाराजांच्या तिथं समाधीला दर्शन केल्यावर खूप मन प्रसन्न वाटते, अगदी शांत चित्त वाटते. असं वाटते की तिथं दर्शनाला बसलो तर बघतच राहो महाराजांना, बघतच राहो. इतकी छान सुंदर मूर्ती आहे महाराजांची. खरंच तिथे बसून आपण 108 वेळा जरी गण गण गणात बोते हा मंत्राचा जप केलो तर आपल्याला त्याचं पुण्य पण कितीतरी पटीनं महाराज देतातच. जास्त नाही सेवा जमला तरी गण गण गणात बोते हा मंत्राचा जयघोष महाराजांच्या प्रकट दिवसापासून आपल्याला रोज जसं जमेल तसं करायचं आहे आणि महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचं. श्री गजानन महाराज की जय. झालेली सेवा मी स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि गजानन महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.